नमस्कार. आपल्या जवळपास एक दिवसाच्या भटकंतीसाठी आपण वेगळेपण असणारी ठिकाणं शोधत असतो. त्यासाठी जुन्नर तालुका हा समृद्ध आहे. त्यातलीच ही आवर्जून भेट देण्यासारखी काही ठिकाणं आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहोत. पुण्यापासून जुन्नरला जाताना मंचर शहर आहे. इथलं हे श्री तपनेश्वर महादेव मंदिर, जे अनेक शतकांपासून भाविकांचं श्रद्धास्थान बनलेलं आहे. तपनेश्वर मंदिराच्या परिसरात एक प्राचीन बारव म्हणजे विहीर आहे, ज्यावर 1344 सालातला शिलालेख आहे. ही बारव प्राचीन जलव्यवस्थापनाचं एक उत्तम उदाहरण आहे. या परिसरात काही ठिकाणी प्राचीन विरगळ आणि इतर दगडी शिल्पांचे अवशेष आढळतात, जे मंचरच्या समृद्ध इतिहासाची साक्ष देतात. अहिल्याबाई होळकर यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता, असंही काही ठिकाणी नमूद केलेलं आहे. आता या परिसराचं आधुनिक पद्धतीने नूतनीकरण आणि रंगरंगोटी केलेली आहे. मंचरून पुढे गेल्यावर नारायणगाव हे एक शहर आहे. या नारायणगाव जवळ असलेलं वारुळवाडी हे एक छोटंसं गाव. श्री भागेश्वर महाराज मंदिर हे वारुळवाडीचं ग्रामदैवत. मीना नदीच्या किनाऱ्यावर हे आहे. या मंदिराचा मुख्य गाभारा प्राचीन आहे. आजूबाजूला मंदिराचे काही प्राचीन अवशेष सोडून मंदिराच्या सर्व परिसराचं आता नूतनीकरण झालेलं आहे. मंदिरासभोवतालचा परिसर अतिशय स्वच्छ आणि सुंदर ठेवलेला असतो. मंदिराच्या बाजूने खाली नदीपात्रात असलेल्या पुलावरून आपल्याला पलीकडच्या तीरावर जाता येतं. या पुलावरून मीना नदीचं पात्र आणि त्या पलीकडे पुंडलिक मंदिर आणि हरिस्वामी समाधी मंदिराकडेही आपल्याला जाता येतं.
पावसाळ्यात या पुलावरून दिसणारा सगळा परिसर निसर्गरम्य असतो. पलीकडच्या तीरावर असलेलं हे आहे श्री संत हरिस्वामी महाराज समाधी मंदिर. श्री संत हरिस्वामी महाराज यांचं सन 1708 ते 1777 या काळात इथे वास्तव्य होतं. सन 1777 मध्ये त्यांनी इथे संजीवन समाधी स्वीकारली. नंतर ते साक्षात्कारी संत म्हणून प्रसिद्ध झाले. मुख्य मंदिराच्या बाहेर भिंतीवर हा एक शिलालेख आहे. या मंदिराचं बांधकाम आणि सारा परिसर प्राचीन आहे. या मंदिराचं छत म्हणजे फक्त बाजूच्या भिंतींवर निव्वळ दगडांच्या शिळा एकमेकात बसवून केलेला आयताकृती घुमट आहे. आता रंगकामामुळे मूळ दगडाचा पोत दिसत नाही, पण पूर्वीच्या दगडी मंदिर स्थापत्याचा हा एक सुंदर नमुना आहे. मंदिराच्या उजव्या बाजूने काही अंतरावर नदीच्या काठाने असलेल्या श्री स्वामी समर्थ मठ आणि काशी विश्वेश्वर मंदिराचा परिसरही पाहण्यासारखा आहे. इथे जुन्या ऐतिहासिक वाड्यांचे आणि घरांचे काही अवशेषही दिसतात. या वारुळवाडीपासून जुन्नर तालुक्यात 15-16 किलोमीटर अंतरावर शांत आणि सुंदर निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या या पारुंडे गावात कमंडला नदीच्या तीरावर हे नाथयोगी ब्रह्मनाथ महाराज मंदिर आहे. आधुनिक काळात आता या मंदिराचं नूतनीकरण करण्यात आलेलं आहे. ब्रह्मनाथ महाराज मंदिरातील खांबांवर अलंकृत आणि कोरीव योगिक आसनांचे दुर्मिळ चित्रण आहे. या मंदिराच्या स्थापत्य अवशेषावरून ते 13व्या 14व्या शतकातील असल्याचं म्हटलं जाऊ शकतं. मुख्य मंदिराच्या गाभाऱ्यात मात्र काळ्या दगडातील सुंदर अशा कोरीव नक्षीकामांचा उत्कृष्ट नमुना पाहायला मिळतो. मंदिराच्या प्राचीन मूळ स्वरूपात नंतरच्या काळात वेळोवेळी नूतनीकरण झालेलं असावं. पारुंडे गावातलं हे श्री ब्रह्मनाथ मंदिर हे नाथ संप्रदायाचं एक केंद्र आणि पंचक्रोशीत दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध आहे. इथून आता आपण जुन्नर शहरात आलो की शहराच्या अगदी जवळच शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी निसर्गरम्य परिसरात 17व्या शतकातलं हे पंचलिंग देवस्थान आणि मंदिर आहे.
मंदिराचा परिसर निसर्गरम्य आहे. मंदिराच्या जवळ एक चौकोनी स्टेपवेल आहे. स्टेपवेल म्हणजे पायऱ्या असलेली विहीर. पावसाळ्यात ती विहीर पूर्ण भरून वाहत असते. पूर्वींच्या मंदिरांच्या आजूबाजूला अशी एखादी विहीर हमखास असायची. जेवढं मंदिराला पवित्र महत्त्व असायचं तेवढंच अशा पाणवठ्यालाही पवित्र मानलं जायचं. इथून जुन्नर परिसरातल्या सह्याद्रीच्या पूर्वेकडील लेण्याद्रीच्या डोंगरांचं सुंदर दृश्य आपले पाय खिळवून ठेवतं. अतिशय शांत आणि आध्यात्मिक परिसरात एक प्राचीन भुयार, काही शिल्पकाम आणि बांधकामांचे अवशेषही दिसतात. अनेक वर्षांचे जुने वृक्षही या परिसरात आहेत. धर्म, इतिहास आणि निसर्गाची आवड असलेल्या पर्यटकांसाठी हा मंदिर परिसर एक सुंदर अनुभव देऊन जातो. पंचलिंग महादेव मंदिर मराठाकालीन स्थापत्यशैलीचं उत्तम उदाहरण आहे. मुख्य दरवाजातून आत गेल्यावर मंदिराला चारही बाजूने तटबंदी आहे. या सर्व भिंतींमध्ये अनेक कोनाडे आहेत. धार्मिक कार्यक्रमाच्या वेळी त्यात तेलाचे दिवे लावले जातात, तेव्हा सारा परिसर प्रसन्न होऊन जातो. मुख्य मंदिराच्या समोर प्राचीन दगडी कुंड आहे. त्यात गोमुखातून सतत पडणारं पाणी म्हणजे नैसर्गिक झरा आहे. अशा नैसर्गिक स्रोतांचा वापर पूर्वी सौंदर्यपूर्ण केलेला असे. कुंडाशेजारी सुंदर नंदी मंडप आहे. त्याच्याजवळ श्री गणेशाची प्राचीन मूर्ती आहे. मुख्य मंदिरात प्रवेश केल्यावर मंदिरात सभामंडप आणि गर्भगृह आहे. गर्भगृहाचे दगडी छत हे दगडातील स्थापत्याचा एक उत्तम नमुना आहे. हे संपूर्ण मंदिर सुमारे 1 मीटर उंचीच्या चौथऱ्यावर बांधलेलं आहे. ह्या प्राचीन मंदिरांच्या बांधणीत शेकडो वर्षापूर्वींच्या कलाकारांनी आपल्या हातांनी दगडात जीव ओतलेला होता. त्यातून आपल्या इतिहासाची, संस्कृतीची आणि पूर्वजांच्या अतुलनीय कौशल्याची ती साक्ष असते. या नैसर्गिक काळ्या दगडांमध्ये सौंदर्य दडलेलं आहे. त्यांचं ते मूळ रूप नव्या स्वरूपात जपलं तर ते आपल्या पुढच्या पिढ्यांनाही प्रेरणा देत राहील.
आता आपण आलो आहोत जुन्नर जवळच्या ह्या तुळजा लेणी समूहाजवळ. इसवी सनापूर्वी महाराष्ट्र समृद्धीच्या शिखरावर होता. तेव्हापासून जुन्नरच्या पश्चिमेकडील नाणेघाट ह्या प्राचीन व्यापारी मार्गावरून जगभरातील अनेक देशांशी व्यापार होत होता. प्राचीन काळात समुद्रमार्गे उतरलेला माल कल्याण बंदरावर येऊन नाणेघाटामार्गे जुन्नर आणि पुढे पैठणला जात असे. ह्या प्राचीन व्यापारी मार्गांचे अवशेष आणि त्यांच्या खुणा अजूनही ह्या प्रदेशात सापडत असतात. त्यांच्याबरोबर किल्ले, मंदिरं, प्राचीन लेणी यांनी समृद्ध असा हा परिसर आहे. जुन्नर परिसरात अनेक बौद्ध लेणी समूह आहेत. त्यातलाच हा जुन्नरच्या पश्चिमेला 3.5 किलोमीटर अंतरावर पाडळी गावाजवळचा तुळजा लेणी समूह. त्यात एकूण 13 लेणी आहेत. चैत्यगृह, विहार आणि सामान्य खोल्या अशा इथे कोरलेल्या आहेत. इथे 2 पाण्याची टाकी खोदलेली आहेत. स्तूपाच्या भोवती साधे 12 अष्टकोनी स्तंभ असून त्यांचा खालचा भाग रुंद आणि वरती थोड्या प्रमाणात निमुळता होत गेलेला आहे. त्यामुळे हे स्तंभ किंचितसे आतल्या बाजूला कललेले दिसतात. स्तूपाच्या वर घुमटाकार छत आहे. त्यावर पूर्वी लाकडी तुळया बसवल्या होत्या असा अभ्यासकांचा अंदाज आहे. आता बऱ्याच विहारांना आधुनिक लाकडी चौकट बसवलेली आहे. एका खोलीत तुळजाभवानीची स्थापना केलेली आहे. लेणं क्रमांक 8 ते 12 पर्यंत कड्याच्या वरच्या बाजूला काही कलाकुसर आणि थोडी बहुत शिल्प शिल्लक राहिलेली आहेत. त्यात वेलबुट्टी, वेदिका, चैत्यकमानी इत्यादी सुबकपणे कोरलेल्या दिसतात. ही तुळजा लेणी सम्राट अशोकाच्या काळात कोरली गेली असं इतिहास अभ्यासकांचं मत आहे. पावसाळ्यात डोंगरावरून कोसळणारं धबधब्याचं पाणी थेट लेणीसमोरच पडत असतं. पावसाळ्यात लेण्यांचं सौंदर्य अधिकच खुलून येतं. लेण्यांमधून समोर विस्तीर्ण जुन्नर तालुक्याचा परिसर आणि शिवनेरी किल्लाही दिसतो. या लेण्यातून भिंतींवर जातककथा आणि बुद्धचरित्रातील प्रसंग यावर चित्र काढण्यात आलेली होती. अज्ञानापायी हा ऐतिहासिक ठेवा नष्ट झाला. आता आपण आलो आहोत जुन्नर जवळच्या एका सुंदर ठिकाणी. पश्चिमेकडून जुन्नर शहरापर्यंतचा प्रदेश हा डोंगराळ आहे आणि पूर्वेकडील प्रदेश हा मैदानी भूभाग आहे. संततधार पडणाऱ्या पावसापासून ते अवर्षणग्रस्त भूभाग असे दोनही प्रदेश या जुन्नर तालुक्यात आहेत.
या भूमीतली शेतजमीन आणि जैववैविध्यही समृद्ध आहे. जुन्नरजवळच्या या मैदानी भागातलं हे आहे हिवरे बुद्रुक या ठिकाणी असलेलं बोटॅनिकल गार्डन आणि doctor Alexander Gibson museum. British राजवटीत 1847मध्ये डॉक्टर अलेक्झांडर गिब्सन यांना भारताचे पहिले वनसंरक्षक म्हणून नियुक्त केलं गेलं. भारतीय वनशास्त्राचा मूलभूत पाया रोवून त्यांनी संस्मरणीय कामगिरी बजावली होती. वनस्पतीशास्त्रज्ञ आणि वनशास्त्रज्ञ या नात्याने त्यांची कारकीर्द भारतीय वनशास्त्राच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिण्यायोग्य आहे. त्या काळात त्यांनी जुन्नरमध्ये हिवरे बुद्रुक या ठिकाणी वनस्पती उद्यान उभारलं होतं. जुन्नर तालुक्यातल्या वैविध्यपूर्ण जैवसंपदेकडे अनेक वनस्पती शास्त्रज्ञ ब्रिटिश काळापासून आकर्षित होत गेले आहेत. आजपर्यंत अनेक वनस्पती शास्त्रज्ञांनी ह्या भूप्रदेशात काम करून तिथल्या वनस्पतींचा अभ्यास केला आहे. डॉक्टर गिब्सन यांनी हिवरे बुद्रुक येथील उद्यानाच्या नदीकडच्या बाजूच्या जागेत शेकडो दुर्मिळ वनस्पतींची लागवड करून जवळपास 18 एकर जागेत हिवरे उद्यान उभं करून तिथल्या वृक्षराजीचा संपूर्ण कायापालट केला. डॉक्टर गिब्सन यांनी लोकसहभागातून वनरक्षणाचा पाया उभारून जुन्नरच्या समृद्ध वनसंपदेत त्यांनी मोलाचं योगदान दिलं होतं. बोटॅनिकल गार्डन म्हणजे केवळ सुंदर बाग नसून ती वनस्पती संवर्धन, वैज्ञानिक संशोधन आणि शिक्षण, पर्यावरणीय स्थिरता आणि सार्वजनिक आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाची केंद्र असतात. त्यांचं अस्तित्व हे कोणत्याही शहरासाठी किंवा देशासाठी मौल्यवान समृद्ध ठेवा असतो. डॉक्टर गिब्सन यांचं 16 जानेवारी 1867 रोजी स्कॉटलंड येथे निधन झालं. हिवरे इथे असलेलं त्यांचं हे निवासस्थान आणि त्यांच्या पत्नीने उभारलेली स्मृती व मालमत्ता महाराष्ट्र सरकारच्या वनविभागाला त्यांनी बहाल केली. त्यांच्या पुण्यतिथीच्या शताब्दीच्या वर्षी त्यांच्या कार्याचं अधिमूल्यन म्हणून वनविभागाने त्या परिसराचा जीर्णोद्धार करून त्यांच्या कार्याचं उभारलेलं हे संग्रहालय प्रत्येक निसर्गप्रेमींनी मुद्दाम जाऊन पाहावं असंच आहे.
जसा सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळांमुळे जुन्नर परिसर आपले वेगळे महत्त्व जपून आहे, तसं अत्यंत निसर्गरम्य दृश्यांनी आपल्याला खिळवून ठेवणारा हा प्रदेश आहे. पुन्हा आपण शहरात आलो की गावाच्या मध्यभागी पूर्वीच्या सरकारी दवाखान्याच्या ऐतिहासिक इमारतीत असलेलं हे जुन्नर पुरातत्वीय वस्तुसंग्रहालय. संग्रहालयात पुरातत्वीय अवशेष, प्रतिमा, शंखापासून बनवलेले दागिने, मृण्मयी मणी, मृदभांड्यांचे अवशेष, प्राचीन मानवाची दगडी सूक्ष्म हत्यारं, हाडांपासून बनवलेली टोकदार हत्यारं, तांब्यांचे अलंकार, हस्तिदंती मणी असं पर्यटकांना इथे पाहायला मिळतं. सुमारे 2500 वर्षांचा प्राचीन सातवाहनकालीन वारसा लाभलेल्या जुन्नर तालुक्यातील रोमन ग्रीक व्यापारी इतिहासाची रोमांचकारी माहिती संग्रहालयाचे क्युरेटर श्री आर्यन गायकवाड हे आलेल्या पर्यटकांना आपुलकीने आणि अभ्यासपूर्ण माहिती देत असतात. अशी प्राचीन वस्तू संग्रहालयं भावी पिढ्यांसाठी इतिहासाचा आणि संस्कृतीचा अभ्यास करणाऱ्यांचा एक महत्त्वाचा स्रोत असतात. दूरदृष्टी ठेवून केलेल्या या प्रयत्नांबद्दल ह्या सर्व संस्थांना आपण धन्यवाद देऊया.